अहमदपूरचे कनिष्ठ अभियंता बळीराम सोनकांबळे लाचलुचपतच्या जाळ्यात. अहमदपूर येथील लघु पाटबंधारे ग्रामीण पाणी पुरवठा जिल्हा परिषद उपविभाग अहमदपूर कार्यालयमधील कनिष्ठ अभियंता बळीराम सोनकांबळे लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात अडकलेत. तक्रारदार हे शासकीय नोंदणीकृत गुप्तेदार असून शासकीय कामाचे गुप्तेदारीचे काम करतात. 15 वित्त आयोगाअंतर्गत प्राप्त निधीमधून ग्रामपंचायत तालुका अहमदपूर येथील पाईपलाईन आणि नळ कनेक्शन जोडणीचं काम तक्रारदार यांनी केलं असून सदर काम पूर्ण झाल्यानंतर कामाचे प्रलंबित देयकासाठी ते दिनांक 31 मार्च रोजी लघु पाटबंधारे ग्रामीण पाणीपुरवठा जिल्हा परिषद उपविभाग अहमदपूर कार्यालयामधील कनिष्ठ अभियंता बळीराम पंढरीनाथ सोनकांबळे यांच्याकडे गेले असता त्यांनी तक्रारदार यांचे प्रलंबित देयक काढण्याच्या कामासाठी एकूण 30,000 रुपये लाचेची मागणी केली. दिनांक 30 मार्च रोजी शासकीय पंचांसमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता आरोपी लोकसेवक क्रमांक 1 यांनी 30,000 रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी 15,000 रुपये आत्ता आणि उर्वरित रक्कम देयक मिळाल्यानंतर स्वीकारण्याचं मान्य करून लाचेची रक्कम स्वतःच्या कार्यालयात शासकीय पंचांसमक्ष स्वतः स्वीकारली आहे. आरोपी क्रमांक 2 पंडित मच्छिंद्र शेकडे, पद खाजगी इसम, यांनी तक्रारदार यांना लाचेची रक्कम बळीराम सोनकांबळे यांना देण्यासाठी प्रोत्साहन दिलं. दोन्ही आरोपींना सापळा लावून पथकानं लाचेच्या रकमेसह ताब्यात घेतलाय. अहमदपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक अधिकारी संतोष बर्गे, उपविभागीय लातूर तपास अनवर मुजावर, पोलीस निरीक्षक लातूर हे करीत आहेत. news today 24 साठी अस्लम शेख, लातूर.